ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. जोत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, आ मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले.
मैं तो सुध बुध भूली तेरे प्यार में, मन मेरा खो गया तेरे संसार में. हे गोविंद, हे देवा, तुझ्या मुरलीची ध्वनी अकल्पित पडता कानी, विवळ झाले अंतःकरणी वो, मी घर धंदा विसरली. सगळं विसर पडला सज्जन हो, घरदार सगळं विसरलं. ज्या वेळेला माझा कृष्ण परमात्मा बासुरी वाजवायचा, घातातले कामं सोडून गोपिका निघून जायच्या. ऐका, लक्ष द्या. शरद पौर्णिमेची रात्र आहे सज्जन होऊन, त्या रात्रीच्या वेळेला कुंजवनामध्ये कदंबाच्या झाडावर जाऊन माझ्या कृष्ण परमात्म्याने बासुरीचे स्वर छेडले. झोपलेल्या होत्या गोपिका, मध्यरात्रीची वेळ होती. आपल्या पतीच्या शेजारी झोपलेल्या गोपिका तटातट उठल्या आणि ज्या दिशेनं बासरीचा आवाज येतोय त्या दिशेनं धावत आल्या. कृष्णानं पाहिलं, सगळ्यांचं स्वागत कृष्णानं केलं. स्वागतम वो महाभागः प्रियम किम करवाणि वः ब्रजशानामयम कश्चित भूता गमन कारणम. स्वागत केलं कृष्णानं सगळ्याचं सज्जन होऊन. विचारलंय गोपिकांनो, अरे या मध्यरात्रीच्या वेळेला इथं तुम्ही कसं काय? अरे तुम्ही तर एक पतिव्रता स्त्री आहात. पतिव्रता स्त्रीने आपल्या पतीच्या जवळ असावं मध्यरात्रीच्या वेळेला, परपुरुषाकडे नाही.
अरे तुम्हाला काही गांभीर्य आहे का नाही जीवनाचं? तुका म्हणे पतिव्रता जिची देवावरी सत्ता, देवावर सुद्धा आधिपत्य गाजवण्याची ताकद पतिव्रता धर्माच्या पालनामध्ये आहे. आणि खुशाल आपल्या नवऱ्याला घरी सोडून तुम्ही माझ्याकडे आलात, काही लाज लज्जा शरम? हे गोपिकांनो, अरे लक्ष द्या, अरे तुम्हाला काही लाज आहे की नाही? अरे ऐका, नारीने जर आपल्या जीवनात पतिव्रता धर्माचं पालन केलं ना गोपिकांनो, केवढी ताकद तिच्या जीवनात निर्माण होते. ऐकायचंय? ऐका, दोघ जण पती पत्नी होते. पत्नी पतिव्रता आहे. एक दिवस पती ड्युटीवरून घरी आला, थकलेला, भागलेला, सिनलेला तो पती आल्याबरोबर पलंगावर तू झोपलाय. पत्नीच्या मांडीवर त्याने डोकं टेकवलं आणि त्याला झोप लागली. पडला तसा झोपल्याबरोबर एक दीड वर्षाचं छोटस त्यांचं बालक त्या पलंगावरून हळूच खाली उतरलं. बाहेर घराच्या समोर अंगणामध्ये एक यज्ञ पेटला होता, त्या यज्ञाच्या दिशेनं ते बालक जाऊ लागलं. त्या आईनं पाहिलं, त्या आईच्या मनाची घालमेल सुरू झाली. काय करावं कळेना, पळत जाऊन त्या बाळाला जाऊन पकडावं तर उठल्यानंतर आपल्या पतीची झोपमोड होईल. पतीची झोपमोड झाली तर माझा पतिव्रता धर्म नष्ट होईल. आणि एकीकडे आपलं वात्सल्य तिला दिसतंय, जर नाही जावं तर आपला एकुलता एक पोटचा गोळा अग्नीच्या तडाख्यात जाऊन खाक होईल. त्या माय माऊलीनं विचार केला नाही सज्जना हो, डोळे बंद केले आणि तिनं मनात असा विचार केला, मुलं भविष्यात एक नाही कितीही होतील, पण एकदा का पतिव्रता धर्म नष्ट झाला तर तो पुन्हा कधीच भेटणार नाही. डोळे बंद केले, थोड्या वेळानं पतीला जाग आली. तो म्हणू लागला, अगं आपलं बाळ कुठे, आपलं बाळ? त्या आईच्या डोळ्यातून पाणी आलं. सज्जन होऊन ती सांगू लागली, मालक तुमची झोप मोड होऊ नये म्हणून माझ्या पतिव्रता धर्माचे रक्षण करण्यासाठी मी तुम्हाला उठवलं नाही. माझ्या डोळ्यासमोर आपलं बालक समोर अंगणामध्ये यज्ञाकडे गेलंय, आता ते जळून खाक झालं असेल, राख झाली असेल त्याची. दोघं पती पत्नी उठले सज्जन हो, लगबगीनं धावत गेले, अंगणामध्ये जाऊन पाहतात तर खरंच ते बालक त्या पेटलेल्या यज्ञात पडलेलं आहे. लहान लहान मुलं आपल्या हातात फुलं घेऊन जसे खेळतात तसं पेटलेले कोळसे हातात घेऊन ते मुलगा, ते छोट बालक खेळत होतं अग्नीत उभा राहून. कृष्ण सांगू लागला, गोपिकांनो, त्या स्त्रीने आपल्या पतिव्रता धर्माचं पालन केलं, त्याचा परिणाम अग्नी सुद्धा तिच्या बाळाला जाळू शकला नाही. आणि खुशाल आपल्या नवऱ्यांना घरी सोडून तुम्ही माझ्याकडे आलात एका परपुरुषाकडे.
त्या बी गोपिका होत्या. त्या म्हणू लागल्या, अरे देवा, विनाकारण नाही आलो आम्ही, आम्हाला पूर्ण जाणीव आहे. ज्या पतीबद्दल तू आम्हाला सांगतोस ना, ते पती आमच्यासाठी कायम कधीच मेलेले आहेत. हाडामासाचे पती आहेत देवा, त्यांचं काय आज आहे तर उद्या नाही. अरे आत्म्याचा पती तू आम्हाला भेटलास आता. एकदा माणसाला मोठी वस्तू मिळाली की छोट्या वस्तूचं महत्व संपून जातंय. रस्त्यानं चालता चालता दहा रुपयाची नोट दिसली, हातात घेतली ज्ञानेश्वर महाराज, आणि ती बघत असताना खरी आहे का खोटी आहे पाहता पाहता चार पावलं पुढे गेला, पाचशेचं बंडल सापडलं. आता बघत बसेल का दहाची खरी आहे का खोटी? मोठी वस्तू मिळाली की छोटीचं मोल राहत नाही जीवनात. देवा, आत्म्याचा पती मिळाला की शरीराच्या पतीचं महत्व संपून जाते. हाडामासाचे पती काय खरे त्यांचं? अरे कुठपर्यंत ते हाडामासाचे पती? आत्म्याचा पती मिळूच तर. एकदा आत्म्याचा पती मिळाला की संपलं जीवन, कृतार्थ झालं. आई कृष्णा दोघ जण पती पत्नी होते. लक्ष द्या बरं का. हे उदाहरण ज्याला कळालं त्याला सगळं कीर्तन कळालं. हे उदाहरण जर नाही कळालं तर कीर्तन संपल्यानंतर महाप्रसाद घ्यायचा आणि खुशाल घरी जायचं. गोपिका सांगू लागली, कृष्णा दोघ जण पती पत्नी होते, दोघांचं एकमेकावर नितांत प्रेम होतं, पत्नी पतिव्रता होती. पतिव्रतेचे लक्षण काय आहेत? जी पतीच्या अगोदर जेवण करत नाही, पतीची पूजा केल्याशिवाय, त्याचं दर्शन घेतल्याशिवाय घरातून बाहेर पडत नाही, नित्य नेमाने पतीला परमेश्वर मानते, ती पतिव्रता आहे. पण त्या पतीला दोन वर्षासाठी विदेशाला जायचंय धन कमवण्यासाठी म्हणून पती विदेशाला जाणार आहे. ती पत्नी आपल्या पतीला सांगू लागली, मालक दोन वर्ष तुम्ही जाणार आहेत विदेशाला, आणि दोन वर्ष तुम्ही विदेशाला गेल्यानंतर मला कसं कळणार तुमचं जेवण झालं का नाही, तुमचं स्नान झालं का नाही, मी दर्शन कोणाचं घेणार, माझा पतिव्रता धर्म मी कसा पाळणार मालक? नवऱ्यानं सांगितलं चिंता करू नको. नवरा मार्केटमध्ये गेला, बाजारात गेला आणि बाजारात जाऊन त्याने लाकडाचा एक पुतळा तयार केला, स्वतःच्या शरीराचा आकाराचा लाकडाचा पुतळा तयार केला आणि त्या पत्नीच्या हातात दिला. सांगितलंय, बघ मी दोन वर्ष विदेशाला जातोय, मी परत येईपर्यंत हा लाकडाचा पुतळा न मानता तू हाच तुझा पती आहे असं समजून या लाकडाच्या मूर्तीची पूजा कर. दोन वर्ष पूजा केली, दोन वर्ष त्या पतिव्रता स्त्रीनं लाकडाच्या पुतळ्याची कोण मानून, बोला की कोण, पती समजून पूजा केली. दोन वर्षानंतर दारावर पती येऊन उभा राहिला, दार बंद आहे, दरवाजा वाजवतोय, अरे मी दारात आलेलो आहे, दार उघड. त्याच वेळेला ती पत्नी आतमध्ये घरात त्या लाकडाच्या पुतळ्याची पूजा करत बसली होती, लाकडाच्या पुतळ्याची पूजा करत होती. आता ऐका सज्जन हो, गोपिका कृष्णाला विचारतात, सांग कृष्णा त्या स्त्रीनं काय करावं?
लाकडाच्या पुतळ्याची पूजा करत बसावं का पळत जाऊन दार उघडून नवऱ्याला घरात घ्यावं? काय म्हणणं आहे तुमचं बाबा? लाकडाच्या पुतळ्याची पूजा करावी. तुमचं काय म्हणणं आहे इकडं? काय म्हणणं आहे का? काहीच म्हणणं नाही तुमचं. कधी कीर्तन संपत आणि कधी पंक्ते बसतात एवढंच म्हणणं आहे का तुमचं? महिला मंडळी तुमचं काय म्हणणं आहे? काय केलं पाहिजे त्या बाईनं? त्या पत्नीची, त्या लाकडाच्या पुतळ्याची पूजा करत बसावा का दार उघडून त्या नवऱ्याला आतमध्ये घरात घ्यावं आणि त्याची पूजा करावी? काय करावं? हो, आणि काय करायचं? हाकलून द्यायचा पुन्हा. दार उघडायचं आणि हाकलून द्यायचा का लाकडानीच पूजा करायची त्याची? ऐका, कृष्ण सुद्धा स्तब्ध आहे सज्जन हो, लक्ष द्या. ती गोपिका म्हणते, कृष्णा अरे त्या लाकडाची लाकडाच्या पुतळ्याची पूजा ती पतिव्रता करते. खरा पती दारावर येऊन उभा राहिला, दोन वर्षानंतर दारात आलाय. तिनं आता तो लाकडाचा पुतळा घ्यावा आणि फेकून द्यावा, काम संपलंय त्याचं. त्याचं काम लाकडाच्या पुतळ्याचं मूर्तीचं काम कुठपर्यंत? खरा नवरा घरी येत नाही तोपर्यंत. खरा पती दारात आला, लाकडाच्या पुतळ्याचं काम संपलंय. आता घरात त्या पतीला घ्यावं आणि खऱ्या पतीला पलंगावर खुर्चीवर बसून त्याची पूजा करावी. खरंय ना? लाकडाच्या पुतळ्याचं काम संपलंय. तसं कृष्णा या हाडा मासाचे पती म्हणजे ते लाकडाचे पुतळे.
तुका म्हणे तुची खरा एरवा उभा पसारा, एरवा उभा पसारा, एरवा उभा पसारा. तुका म्हणे तुची खरा एरवा उभा पसारा, एरवा उभा पसारा, एरवा उभा पसारा. तुका म्हणे तुची खरा एरवा उभा पसारा, एरवा उभा पसारा, एरवा उभा पसारा.
वा वा वा, तो देवच खरा आहे, बाकी सगळी दुनिया खोटी आहे. म्हणून त्या गोपिकांनी सज्जन हो कृष्ण परमात्म्याला त्याच्या चरणावर आपलं सर्वस्व समर्पित केलेलं होतं. विठाला विठाला हला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल.
सगळीकडे तो देव त्यांना दिसत होता. त्यानं नाही घेतलं तर त्या गोपिका म्हणतात, घर रिगी झाले पटराणी बळे भरिले सावळे, आदिल्या भ्रातारे कामनो हे पुरा, म्हणून व्याभिचारारतली.
पटराणी बळे परब्रह्म विचारा
त्या गोपिकांना दुसरं काही दिसत नव्हतं, सगळीकडे देव दिसायचा. पाण्याला गेल्या तर चालताना सुद्धा पाय कुठे टाकावं पंचायत.
कहा पगडारू देखे अनेरा आ, आ,
कहा
पगडारू देखे अनेरा ओ, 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 ओ,
देख. कहा
कहा पगडारू देखे अनेरा, कहा पगडारू देखे अनेरा, कहा पगडारू देखे अनेरा, ओ, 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 कहा पगडारू देखे अनेरा, ओ, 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 कहा पगडारू देखे अनेरा, कहा पगडारू देखे अनेरा, देखी तो सब वही ने घेरा, देखे तो सब वही ने घेरा, देखे तो सब वही ने घेरा, कान्हा रे मोहन लाल, कान्हा रे मन मोहन लाल।